स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपला अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घटना समितीवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. परीक्षा कोणतीही असो, सरळ सेवा, MPSC किंवा पोलीस भरती, घटना समितीवर प्रश्न असतो म्हणजे असतो. चला तर मग या महत्त्वाच्या विषयातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहू. प्रश्न पहिला, संविधान सभेची संकल्पना कोणी मांडली? याचं योग्य उत्तर आहे MN Roy यांनी 1934मध्ये संविधान सभेची संकल्पना मांडली. प्रश्न दुसरा, घटना समितीची पहिली बैठक कधी झाली? तर 9 डिसेंबर 1946 रोजी सेंट्रल हॉल दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक झाली. या बैठकीत एकूण 211 सदस्य होते. तर या 211 सदस्यापैकी 9 महिला सदस्य हजर होत्या. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, घटना समितीत एकूण किती अधिवेशने पार पडली? घटना समितीत एकूण 11 अधिवेशने पार पडली व या 11 अधिवेशनामध्ये एकूण 166 बैठका पार पडल्या. मित्रांनो, या दोन गोष्टी लक्षात ठेवा, अधिवेशने 11 व बैठका 166, यामध्ये गोळ होऊ देऊ नका. घटना समितीची पहिल्या बैठकीचे हंगामी अध्यक्ष कोण? तर घटना समितीच्या पहिल्या बैठकीचे हंगामी अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा हे होते. हे बिहार प्रांतातून आले. सच्चिदानंद सिन्हा यांच्या नावाची शिफारस JP Kripalani यांनी केली. प्रश्न पाचवा, घटना समितीच्या कायमस्वरूपी अध्यक्ष कोण व त्यांची निवड कधी झाली? घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड 11 डिसेंबर 1946 रोजी झाली. तर यांच्या नावाची सूचना JB Kripalani यांनी केली व त्यांना संमती सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिली. घटना समितीचे कामकाज सुरू झाले म्हणून किती देशांनी शुभेच्छा संदेश पाठवले? तर मित्रांनो, एकूण 3 देशांनी भारतीय घटना समितीला शुभेच्छा संदेश पाठवले. अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि चीन या 3 देशाचे नावं लक्षात ठेवा. प्रश्न सातवा, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण व त्यांची कधी निवड झाली? 25 जानेवारी 1947 रोजी SC Mukherjee घटना समितीच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. पण पुन्हा एकदा निवडणुका आल्या. त्याचे कारण 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला व भारताचे विभाजन झाले. SC Mukherjee ही बंगाल प्रांतातून निवडून आले, तो काही प्रांत भारतात राहिला नाही, त्यामुळे यांचे पदसुद्धा नाहीसे झाले. पुढे 16 जुलै 1997 रोजी घटना समितीची पुन्हा निवडणूक झाली व उपाध्यक्षपदी SC Mukherjee आणि VT Krishnamachari या दोघांची निवड करण्यात आली.
घटना समितीने राष्ट्रध्वजाच्या रचनेला कधी मान्यता दिली? तर याचे योग्य उत्तर आहे 22 जुलै 1947 रोजी घटना समितीने राष्ट्रध्वजाच्या रचनेला मान्यता दिली व राष्ट्रध्वजा समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. प्रश्न पुढील नववा, घटना समितीने राष्ट्रगानास कधी मान्यता दिली? तर घटना समितीने जनगणमन या गीतास 24 जानेवारी 1950 रोजी राष्ट्रगान म्हणून मान्यता दिली. तर हे गीत गीतांजली या काव्यसंग्रहालयातून घेतले. या काव्यसंग्रहालयाचे लेखक रवींद्रनाथ टागोर हे होते. तर हे गीत सर्वप्रथम 1911मध्ये कलकत्ता येथील काँग्रेस अधिवेशनात गायले गेले. हे तीन पॉईंट महत्त्वाचे आहेत मित्रांनो. 24 जानेवारी 1950, गीतांजली या काव्यसंग्रहालयातून घेतले, लेखक रवींद्रनाथ टागोर व 1911मध्ये कलकत्ता येथील काँग्रेस अधिवेशनामध्ये हे पहिल्यांदा गायले गेले. प्रश्न दहावा, राष्ट्रकुलाच्या सभासत्व मान्यता घटना समितीने कधी दिली? तर मे 1949मध्ये घटना समितीने भारत राष्ट्रकुलाचा सदस्य असेल अशी मान्यता दिली. नेमकं राष्ट्रकुल म्हणजे काय? ब्रिटिश वसाहतीचे साम्राज्य ज्या देशावर होते, ज्या देशावर ब्रिटिश वसाहतीने राज्य केले, त्या सर्व देशाचे एक संघटन म्हणजे राष्ट्रकुल. या राष्ट्रकुलाचे संघटनाचे प्रमुख इंग्लंडची राणी असते. तर मित्रांनो, एक प्रश्न तुमच्यासाठी, घटनेचे हस्तलिखित प्रत कोणी तयार केले, म्हणजे घटना कोणी लिहून काढली? तर या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये कळवा. पाहू किती जणांचे उत्तर योग्य येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढचा येणारा व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला समजेल. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर आणि पुढील महत्त्वाचे प्रश्न घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.